नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger दीपालीवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कशा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो आणि मनापासून तुमची माफी मागते, कारण की खूप दिवस झाले मी Blog टाकलेले नाही आहे. आणि मी मागं एक छोटासा Blog टाकला होता, कारण की खूप जणांच्या कमेंट येत होत्या आणि इन्स्टावर मला खूप जण कमेंट करत होते की ताई तू Blog का टाकत नाही आहे, आम्ही तुम्हाला खूप मिस करतो, तुमचे Blog येत नाही आहे, आम्हाला पाहायला तुमचे Blog खूप आवडतात, पण तरी तुम्ही Blog का टाकत नाही आहे. तर म्हणून मग मी मागं आहे ना एक छोटूसा Blog टाकला होता की कसं आहे आता तनिष्का मोठी होत आहे, तर ती आहे ना आता कसं आहे टोंगड्यावर आली, आता तर ती थोडं थोडं चालत पण आहे ना. तनिष्काला पण पाहावं लागते आणि घरातले सर्व कामं पण करावे लागतात. तर मी मागं सांगितलं होतं, तर मला त्या व्हिडिओमध्ये कमेंट आल्या होत्या की बा का आई घरी नाही आहेत का आणि आई तनिष्काला सांभाळू शकत नाही आहे का. तर कसं आहे, आई घरी नाही आहेत, आई पुण्याला गेलेले आहेत, आता दहा पंधरा दिवस झाले असतील जास्त, पण आई आता घरी नाही आहेत. तर म्हणून मग मला आहे ना तनिष्काला पण पाहावं लागत आहे आणि घरचे सर्व कामं पण करावं लागत आहे. आणि तसं पण आहे ना आई होते ना तरी पण तनिष्का आहे ना आईच्याजवळ इतकी राहत नव्हती, नुसतं माझ्या मागं मागं फिरत होती. तर अर्धे कामं तर काही ना काही आई माझी हेल्प करत होती कामं करण्यामध्ये. पण आता कसं झालेलं आहे माहिती आहे का की मला तनिष्काला पण पाहावं लागते आणि घरचे सर्व कामं पण करावं लागत आहेत. तर आई लवकरच येणार आहेत, आणखीन आठ पंधरा दिवसामध्ये आई इथे अकोटला येणार आहेत. तर फ्रेंड्स, आज आहे एकतीस डिसेंबर आणि या वर्षाचा आजचा शेवटचा दिवस आहे. तर माझ्या पूर्ण फॅमिलीकडनं मी तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा देते. तर खूप दिवसानंतर आज आम्ही बाहेर जाणार आहोत. तर कुठं जाणार आहोत हे मला पण माहीत नाही, मला यांनी सांगितलं फक्त तयारी कर, कारण की आज एकतीस डिसेंबर आहे. तर हे आत्ताच बाहेर गावावरून आले पप्पा आणि हे, तर पप्पांनी सांगितलं मी तर येणार नाही आहे, तुम्ही दोघंजणं कुठं जायचं तुम्ही जा, आणि मग लागलं तर नंतर बघू आपण, म्हणजे उद्या किंवा परवा आपण सर्वजणं सोबत जाऊ जेवण करायला. तसं तर माझी इच्छा नव्हती, कारण की कसं आहे, हे म्हणतात मला पण जेवण करायचं नाही आहे, पप्पा म्हणतात मला पण जेवण करायचं नाही आहे, तर फक्त हे मला घेऊन चालले, पण कुठं घेऊन चालले हे मला माहीत नाही. तर मी पप्पांना म्हटलं की बा आपण जायचं तर तिघं सोबत जाऊ, कारण की आता आई घरी नाही आणि तुम्ही एकटे घरी राहून काय करता. तर आई पप्पांना म्हटलं मी की बा तुम्ही पण माझ्यासोबत चला, पण पप्पा नाही म्हणत आहेत. पप्पा म्हणत आहे की आता तुम्ही दोघंजणं जा, पण कुठं जायचं आहे हे मला माहीत नाही आहे, कारण की तनिष्काच्या पप्पांनी सांगितलं की बा हे सरप्राईज आहे तुझ्यासाठी, तर तू लवकर तयारी कर आणि रेडी हो, मी पाच दहा मिनटामध्ये लवकर येतो, कारण की ती आता बाहेर गेलेले आहेत. तर चला आता रात्रीचे पावणे नऊ होत आहे आणि खूप उशीर झालेला आहे ऑलरेडी, आणि बाहेर इतकी थंडी आहे की मला म्हणजे कसं इतका कंटाळा येत आहे बाहेर जाण्याचा. पण आता कसं आहे, यांनी सांगितलं की बा आज कसं आहे, आपण खूप दिवसापासून कुठं गेलोच नाही बाहेर, तर आज मी तुला बाहेर घेऊन जाणार आहे, तर तू लवकर रेडी हो. तर आता विचार चालू आहे काय वेअर करायचा, म्हणजे साडी वेअर करायची आहे की ड्रेस घालायचा आहे, तर हे आता पाहते मी. आणि तनिष्काची पण तयारी करायची आहे. तर बाहेर थंडी खूप आहे, तर तनिष्काचं कसं आहे फुल ड्रेस तिला घालून देते आणि स्वेटर टोपी घालून देते आणि मी पाहते मग काय घालायचं आहे मला. तर तर चला अगोदर मी तयारी करते आणि नंतर बोलते मग मी तुमच्यासोबत. चला तर मग फ्रेंड्स, आता तयारी झालेली आहे आणि मी ही साडी वेअर केलेली आहे. याच्या अगोदर पण तुम्ही ही साडी माझ्या अंगावर खूप वेळा पाहिली असेल. तर मी खूप कन्फ्यूज होती ड्रेस घालू की साडी वेअर करू. तर मी यांना विचारलं तर हे म्हणत तू काही घाल, सर्व विचारलं तर छानच दिसते, तू साडी घाल किंवा ड्रेस घाल. तर म्हणून मी म्हटलं कसं आहे, मला साडी खूप आवडते, पण कसं आहे आता मी घरी जास्त वेअर करत नाही साडी, तर कुठं बाहेर जायचं असलं तर तेव्हाच मी साडी वेअर करत असते. तर म्हणून मग आज मी ना साडी वेअर केलेली आहे आणि सिम्पल तयारी झालेली आहे. तर चला आता बघू कुठं जायचं आहे, कारण की यांनी सांगितलं लवकर तयार हो, कारण की आता सव्वा नऊ झालेले आहे आणि सव्वा नऊ वाजता आम्ही आता बाहेर चाललेलो आहो. माझ्यासाठी सरप्राईज आहे. तर चला आता कुठं जाऊ हे तुम्हाला तिथे गेल्यानंतर कळेल. आणखी तनिष्काची पण तयारी राहिली करायची, तर खाली जाते. तनिष्काचे सर्व कपडे म्हणजे गरम कपडे घेतलेले आहे मी, स्वेटर घेतलेले आहे, टोपी घेतलेली आहे, तर तिला ते घालून देते आणि त्याच्यानंतर मग आम्ही लवकर जाऊ आणि लवकर येऊ, कारण की घरी मग पप्पा एकटेच आहेत त्याच्यामुळे. तर आता तयारी झालेली आहे आणि तनिष्काची काही तयारी केली नाही, फक्त तिला स्वेटर घालून दिलं, कारण की ते स्वेटर घालायच्या वेळेस पण खूप रडत होती. आणि बघा कशी करत आहे. कुठे जायचं आहे बाहेर, एक्साइटमेंट पहा तिची किती आहे बाहेर जायची, थंडीचं.
जास्त.
हां, गाडीमध्ये फिरायला भेटते ना, तर त्याच्यामुळे तनिष्काची काही तयारी केली नाही मी.
हा. हा, थोडं थोडं समजत आणि तिला.
हो चला ना लवकर पप्पा.
हम्म. हा, चला चला चला.
तर कुठे जायचं आता यांनाच माहिती आहे, कुठे नेतात बघू आता पुढे आपण.
चला.
चला चला. आणि आमच्या तनिष्काला आहे ना कारमध्ये बसायला खूप आवडते. बघा किती शांत बसलेली आहे ती, है ना पिलू? तानू. आणि तनिष्काच्या पप्पांना थंडी वाजत आहे.
स्वेटर घ्यायला पुरलं असतं.
हा स्वेटर मला नाही वाटत आहे इतकी थंडी, पण यांना वाटत आहे.
आम्ही आताच बाहेर जाऊन आलो ना.
हा त्याच्यामुळे मी तर दिवसभर घरीच होती तनिष्काला घेऊन, आम्ही दोघीच मायलेकी घरी होतो. आणि आता आहे ना पिलू, बघा कशी पाहते. हो तिने, हो आम्ही दोघीच जणी घरी होतो आणि आमची तनिष्का इतक्यात आहे ना खूप अशी बोलत आहे, हुआ करत आहे, एक एक शब्द तर काढत आहे आणि थोडी थोडी चालायला पण लागलेली आहे, म्हणजे पकडू पकडू चालत आहे ती आता, आहे ना? हो म्हण, आता म्हणणार नाही ती, आता अजिबात हो म्हणणार नाही. हा, नाही तर दिवसभर तिचं चालूच असते. हो ना पिलू? <laughs> हो हो, बारीक हो करते तू. हो शांत बसली आता. चला कुठं जायचं ते तर सांगा.
आता गेल्यावर माहित पडेल ना.
असं आहे का? बर, माझी फेवरेट जागा आहे का?
तुझी फेवरेट जागा आहे.
ओके,
तू विचार.
करत बस.
नाही, माझ्या अशा म्हणजे अकोटमधल्या दोन तीन अशा जागा आहेत, म्हणजे ठिकाण आहे जे माझे फेवरेट आहे. तर आता त्याच्यामधलं गेस मी जर मी गेस पण केलं तर हे म्हणतील हे नाही ते नाही, त्याच्यापेक्षा मग पाहतेच मी की बा माझी कोणती फेवरेट जागा आहे तर नाही.
ठीक आहे.
हम्म चला. आणि बघा दुकान तर बंद पण झाले आणि आपण आत्ता निघालो साडेनऊ वाजता.
आम्ही लेट झालो ना तिकडनं यायला.
हम्म हे लेट झाले यांनाच यायला साडेआठ वाजले होते ना, सव्वा आठ साडेआठ झाले यांनाच यायला.
हा.
तर सर्व मार्केट पण बंद झालेलं आहे कारण की दुकानं बंद दिसत आहेत. आणि थर्टी फर्स्ट आहे तर सर्वजण आपापल्या काय म्हणतो सेलिब्रेशन <laughs> करत असतील.
आज लेट नाईट पर्यंत परमिशन आहे, गव्हर्नमेंटची परमिशन आहे, त्यामुळे आज लेट नाईट पर्यंत आपण फिरू शकतो.
असं आहे का?
हा.
ओके ठीक आहे. तर चला मग पाहू आता कुठं नेणार आहे ते आपल्याला.
हा.
हम्म चलो पिल्लू.
निहो वाट पाहत आहे ऑर्डरची.
न्यू खेळत आहे.
हो.
अरे बापरे, रन छू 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 आली छू आली.
हो, आज थर्टी फर्स्टची आणि खूप गर्दी आहे.
ओ बाई, अरे बापरे, काय झालं? चल तिकडे चालते का खेळायला?
हम्म.
राहतच नाही. भाऊ हे बघ काय, बघ बरं तुला काय ऑर्डर करायचं.
हो.
आमची निहू पण आता ऑर्डर करते. चल कर ऑर्डर.
हो का, ऑर्डर करते का तू?
हम्म काय पाहिजे तुला याच्यामधलं? हम्म आईस्क्रीम खायची आहे का? थंडी में थंडी का एहसास.
हम्म.
आईस्क्रीम खायची आहे का तुला? काय पाहिजे याच्यामधून? हा पिझ्झा मागू का? Pizza, sandwich, burger.
हो.
Pizza, sandwich, burger पण आहे. हो हो हे मागवलं तुझ्यासाठी. थांब, हे मागवलं, हे मागवलं बर्गर न्यूसाठी. <laughs> हो, तिने बिस्किट पाडलं तिचं माहित आहे का?
जाऊ दे.
हम्म नाही ती राहते शांत.
हम्म.
काय झालं इथे आता आमची तनिष्का आहे ना घोड्यावर बसलेली आहे, कारण की ती अजिबात राहत नव्हती. आणि तिची पोझिशन बघून घ्या. ही कशी पोझिशन आहे बेटा तुझी बसायची? निहू, ओ हो, अरे बापरे, रडू आला का? सॉरी सॉरी सॉरी, ठीक आहे ठीक आहे, बरं ठीक आहे, सॉरी. हां चल तिकडे चल चल चला. फायनली आम्हाला टेबल मिळाला. अगोदर आम्ही तिकडचा बघितलं होतं, पण तिकडचे सर्व हाऊसफुल झालेले आहे आणि एक रिकामा झाला होता, पण कशाला मागून कस्टमर येऊन तिथे जाऊन बसले, म्हणून मग आता आम्ही इथे बसलेलो आहो. निहू, हो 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 हो, तू काय खाते? टिकी खाते? हो हो.
चला आता इथे एक मसाला पापड आलेला आहे, कारण की मला मसाला पापड हा खूप आवडतो आणि यांना अजिबात आवडत नाही. आणि आम्ही जेव्हा पण कुठं पण जेवण करायला जातो ना, तर आम्ही जेवढे पण जण असतो ना तेवढे मसाला पापड आम्ही ऑर्डर करत असतो. पण यांच्या काय म्हणतो आपण, यांच्या हिश्श्याचा पण मीच खाऊन घेते, कारण की यांना मसाला पापड अजिबात आवडत नाही आणि मला खूप आवडतो. हो, तर म्हणून मग आज एकच मसाला पापड आम्ही ऑर्डर केलेला आहे, कारण की आणखीन बाकीचं खूप खायचं आहे. काय काय ऑर्डर केलेलं आहे हे तुम्हाला थोड्या वेळामध्येच कळणार आहे. तर चला अगोदर मी मसाला पापड खाते आणि त्याच्यानंतर मग दाखवणार की आणखीन काय काय मागवलं. तर सुरुवात करू आपण मसाला पापडपासून. हम्म खायचं तुला शोधू. पिका आहे, तिखट नाही मसाला पापड. छान आहे, टेस्ट छान आहे. हम्म बिस्किट खात नाही, तिला पापड पाहिजे.
आज फिंगर चिप्स आलेले आहेत, दीपालीचे मंचुरियन, मसाला पापड आणि आणखीन एक ऑर्डर दिलेली आहे डिश, ते यायची आहे.
हम्म
आज तिला जेवण करायची इच्छा नव्हती, त्याच्यासाठी हे सगळं ऑर्डर केलेले आहे तिने.
हम्म हम्म छान आहे.
हम्म?
हम्म हम्म
हे
हम्म छान आहे, खूप मस्त. तुम्ही खाता? हा बेटा, तुम्ही. <laughs> तिला पापड खूप आवडला याच्यामधला, कारण की पापड पण फिक्का आहे. हो की बेटा, तिला चारला तर तेवढी शांत तरी राहणार. हो बेटा, हो बेटा. हम्म आमचे न्यू खूप रडत आहे, तर त्याच्यामुळे आम्ही जे पण ऑर्डर केलं होतं ना आता ते पार्सल घेत आहोत, कारण की ती राहत नाही आहे. तर पार्सल घेऊ आणि त्यानंतर मग घरी गेल्यावर खाऊ ते. म्हणजे आम्हाला कुठंच जाता येत नाही अशी आमची मुलगी आहे आणि हिला कुठं नेता पण येत नाही आम्हाला.
कारण आमच्याशिवाय दुसरं कोणी पण दिसलं ना तिला खूप रडते ती.
हां, खूप चिडचिड करते. आता घरी गेल्यानंतर शांत बसणार ती, रडूच राहिली नुसती.
हम्म. नवीन लोक नवीन लोक दिसले की खूप चिडचिड करते ती, खूपच रडते, इतकी रडते की कुठेही जाणं मुश्किल झालेलं आहे ना.
हम्म. हो, ते बिल आलं तिकडे.
हो.
चेहरा पप्पाला दाखवा.
हम्म थर्टी फर्स्टच्या पार्टीचा पचका.
हम्म. आता माझा तिला नाही दिलं चेहरा पाहिजे तिचा पप्पा
हम्म सगळं पार्सल घेऊन घरी यावं लागलं.
<laughs> चेहरा दाखव तिला नाही दिलं तर कशी करू?
थोडीशी राहत नव्हती. हम्म
पप्पा दाखवले चेहरा.
कशी करते ती, <laughs> दिलं नाही तर.
हा खालीच बस, खालीच बस तुम्ही.
थर्टी फर्स्टची पार्टी रात्री घरी, सगळं पार्सल घेऊन यायला लागलं.
पार्सल घेऊन यायला राहून नव्हती ना तिथं, आज गर्दी.
हम्म एक तर गर्दी,
हम्म
सगळ्याच जागी गर्दी आहे. लोकांना ऑर्डर पण लागून नाही लवकर लवकर आणि काहीच नाही.
हो ना. काहीच नाही. जेव्हा आम्ही निघालो तेव्हा येऊ राहिले ते दहा वाजता, दहा सव्वा दहा वाजता. घे ना.
ही पाच मिनिटही शांत बसत नव्हती.
हम्म
काय करायचं?
खाऊ नको म्हणतो तू मला ऐकलं.
हम्म द्या तिला, द्या आधी तिला द्या, मग तुम्ही घ्या. हम्म
पप्पा
घे.
जा आप्पा जवळ जा,
घे.
घे जा बस इच्छा जा, चॉकलेटवाला येते जा जा ना, ते जे आहे ना चॉकलेटवाला आहे ना. चला घेऊन घ्या, तुम्ही पण घेऊन घ्या, मस्त आहे, छान लागून राहिली.
हम्म
याने तरी मन शांत झालं. हा घे.
<laughs> छान आहे हो, आवडलं. हम्म दे तिला आधी. हम्म खा बडा, खा खा खा.
बरं बरं, सॉरी सॉरी, घे घे घे. हा मी नाही खा, तूच खा, तूच खा, हा तूच खा, हे घे तूच खा.
<laughs>
आसू
गोड तर इतकं आवडते, खूपच आवडते गोड.
एक.
नाही.
खाऊन घ्या, खाऊन घ्या तुम्ही, हेच चालतं.
<laughs>
हम्म. चालते.